नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जात आहे H4 लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे 7150 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर आहे 7513 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7080 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7095 रुपये क्विंटल. महागाव हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल.